साहेब, तुम्हाला भेटून इतकं भारी वाटलं ना, तुम्ही ना मला एक तुमच्या ह्याच्यात ना मला देव माणूसच दिसलाय, एक नंबर क्वालिटी.
असं नाही. म्हणजे अगदी
असा तुमचा आशीर्वाद असू द्या, म्हणजे टॉप लेवल सुरज चव्हाण घासूनच आणणार. लय बेकला लय बेकाला अगं बाय गो.
<clears throat> आपण सगळेच अं, सगळ्या श्रीमंतांच्या मुलांच्या त्यांच्या कलाकृती किंवा त्यांना आपण पसंत करतो, त्यांना लाईक करतो. पण खरं तर शून्यातून आणि गरिबाचा मुलगा, ज्याचा म्हणजे ज्याचा बॅकग्राऊंड अजिबात काय नाही, असा मुलगा पुढे आला आणि ते अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपल्या अशा गरिबाच्या मुलाला आणखी तुम्ही पुढे नेऊन आणखी पुढे वाढवा, त्याला आणखी लाईक करा, त्याच्यावरती आणखी प्रेम करा. कारण सूरज हा कलाकार तर आहेच, पण कलाकार कसा असतो तर कलाकार मनाने खूप हलव्या मनाचा असतो, मनाने खूप चांगला असतो. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सुरज चव्हाण. खूप बरं वाटलं सूरजला आज भेटून आणि अं, तेवढाच एक आदर आणि तेवढाच सन्मान करणारा सूरज आहे. खूप बरं वाटलं.
आणि साहेब, तुम्हाला बी भेटून मला लय भारी वाटलं, एक नंबर. आणि तुमची टीम क्वालिटी खतरनाक. अगं बाय गो, धिंगाणा तर करणारच ना, टॉप इन the.